पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार.
पंढरपूर येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. जयंती उत्सव कमिटीच्या वतीने व अण्णाभाऊ साठे संघटनेच्या वतीने या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुख्य अधिकारी सुनील वाळस्कर, आरोग्य अधिकारी नागनाथ तोडकर व जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष औदुंबर वाघमारे, उपाध्यक्ष विकी रसाळ, खजिनदार माऊली लोंढे, माजी नगरसेवक उमेश पवार, महेश साठे, चेअरमन धनंजय वाघमारे, समाजसेवक दास आंबुरे, महावीर कांबळे, सागरभाऊ कांबळे, नागेश यादव, सुनील लोंढे, दिनेश साठे, सोमनाथ साठे, महादेव वाघमारे, आकाश रंदवे, अनिल जाधव, निलेश नाईकनवरे, महेश वाघमारे, महेश जाधव, सागर रंदवे, मुकेश पाठोळे, विजय रंदवे, अनिल पाठोळे, अमित पाठोळे, श्याम वाघमारे या सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले व भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले.
B R sabase Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.